छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत आणि जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या प्रयत्नातून शहरामध्ये मतदान जनजागृती कार्यक्रम सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून महानगरपालिका केंद्रीय प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय हर्सुलगाव या शाळेतील विद्यार्थ्यांनी हर्सुल परिसरामध्ये रॅली काढली होती.
यावेळी मतदान यादीतील मतदार असलेले मोहनलाल हरणे, तहसीलदार तथा सहा मतदान नोंदणी अधिकारी, शिरूर कासार, जिल्हा बीड हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. हरणे यांनी सर्व मतदारांना भारताचे सुजाण नागरिक म्हणून मतदानाचे पवित्र कर्तव्य बजावण्याचे आवाहन केले. यावेळी मतदार नोंदणी अधिकारी व्यंकट राठोड, तहसीलदार शिवानंद बिडवे, तहसीलदार रुपाली मोगरकर, मनपा आयुक्त अंकुश पांढरे तसेच शिक्षणाधिकारी भारत तिनगोटे आणि केंद्रीय मुख्याध्यापिका उर्मिला लोहार यांची उपस्थिती होती. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पथनाट्याला प्रचंड प्रतिसाद लाभत आहे. पाच वर्ष त्यांचे आणि एक दिवस आपुला अशा प्रकारे आपले मतदान विकू नका, बोटाने आपले भविष्य घडवा, मतदार हा लोकशाहीतील राजा आहे, प्रलोभनाला बळी पडू नका असे अनेक संवाद लोकांना आवडत आहे.